नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील मुंढावरे गावातील पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेचं स्वच्छतागृह मागील एक वर्षापासून तोडण्यात आलेलं आहे. अद्याप या मुलांसाठी स्वच्छतागृह नसल्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे आणि त्याच धर्तीवर सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साठून शेवाळ झालेलं आहे आणि या शेवाळामुळे विद्यार्थी पाय घसरून वगैरे पडत आहे. तर या ठिकाणी असणारी जी ही अंगणवाडी आहे, अंगणवाडी या ठिकाणी अंगणवाडीमध्ये पूर्ण पाणी साठलेलं आहे, मुलांना बसण्यासाठी जागा नाही. तर आम्ही प्रत्यक्षात या ठिकाणी अंगणवाडी जी आहे ना, अंगणवाडीच्या या परिसरामध्ये शेवाळ झाल्यामुळं मुलं घसरून पडतात आणि अंगणवाडी सध्या सर्वत्र पाणीच पाणी आहे. अशा या पाण्यामध्ये विद्यार्थी बसतील कशी अशी परिस्थिती आहे. तर काही विद्यार्थी आहेत, आम्ही त्या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुझं आणि काय अडचणी आहेत?
माझे नाव प्रांजल सूरज सुर्वे आहे. आम्हाला शिसूला जायला बाथरूम नाही आहे, आम्हाला पाण्याची टाकी नाही आहे, आम्हाला घरी जावं लागतं पाणी वगैरे भरायला, शिसूला पण घरी जावं लागतं.
ही लहान मुलं आहेत चिमुकली, हे अंगणवाडीचं काम झालेलं आहे आणि या अंगणवाडीमध्ये एकीकडे मुलांचा आहार ठेवलेला आहे आणि उंदरांनी तर कहर केलेला आहे की या बाजूला उंदीर वारंवार उंदीर मरून पडले जातात आणि त्याचा दुर्गंधीयुक्त वास येतो. तर ही जी पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीलाही उंदरांनी कुरतडलेलं आहे आणि जागोजाग पाणी या ठिकाणी टपकत आहे. त्यामुळं ह्या अंगणवाडीच्या लहान मुलांनी बसायचं कसं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणी काही शिक्षक आहेत, आम्ही शिक्षकाकडनं जाणून घेत आहोत. सर, काय सांगाल, काय अडचणी आहेत विद्यार्थ्यांच्या? काय नाव तुमचं?
ओहोळा अभिमन्यू दशरथ ओहोळ, मुख्याध्यापक, शाळा मुंढावरे. तर सर, गेल्या 1.5 वर्षापासून आमच्या शाळेला शौचालय नाही. शौचालय होतं ते धोकादायक होतं. वरिष्ठांच्या सूचनेनुसार ते धोकादायक शौचालय मुलांना वापरण्यास योग्य नाही म्हणून ते शौचालय वर्षापूर्वी पाडलेलं आहे. परत 3-4 वेळेस आपण प्रस्ताव दिलेले आहेत, 2-3 योजनेतून ते करून देणार होते, पण ते अद्यापर्यंत सर काय झालेलं नाही. परवा 20 तारखेला मी बांधकाम विभागाच्या शिवदे सरांना भेटलेलो आहे. त्यांनी माझ्याकडून एक ॲप्लिकेशन घेतलेलं आहे की तुम्हाला राज्य प्रकल्पाकडून एक शौचालयाचं युनिट तुम्हाला ताबडतोब देण्याची व्यवस्था करतो. 20 तारखेचं पत्र आहे माझ्याकडे.
बरं, आतापर्यंत शौचालय नाही, किती वर्षे झालीत काय?
1.5 वर्ष झालं सर शौचालय.
बरं, 1.5 वर्षापासून ह्या चिमुकल्यांना शाळेच्या इतर ठिकाणी शी सूला जावं लागतं. त्यामध्ये मावळात कोसळणारा पाऊस आणि जर एखाद्या विद्यार्थिनीला सर्पदोष झाला किंवा इतर काही जर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला किंवा त्या जीवाशी जर काही वाईट घटना घडली तर याला जबाबदार कोण? तर या ठिकाणी ज्या अंगणवाडी ताई आहेत, ताई तुमचं काय नाव आणि काय अडचण आहे की आम्ही अंगणवाडीत आलोय तर इथं थांबू शकत नाही, इतकं अंगणवाडीमध्ये पाणीच पाणी आहे?
नमस्कार, माझे नाव सीमा नरेश थोरात, मी अंगणवाडी सेविका आहे. सध्या परिस्थिती अशी आहे सर का आम्ही अंगणवाडीत बसू शकत नाही, मुलांनाही बसू देऊ शकत नाही. कारण आत्ता गेल्या 13 तारखेला आपल्या शाळेमध्ये सापाचा म्हणजे नाग होता तो, त्याचं आगमन झालं होतं. शाळेची दुरावस्था झालेली आहे. त्यानंतर ही जी इमारत आहे आमची ती जुनी आहे, ती पोकळच भुसभुशीत झालेली आहे, त्यामुळे त्यातनं उंदरांचा प्रवेश भरपूर असतो आणि त्या उंदरांवरच सर्प येतात. 2 वेळा ह्या घटना घडलेल्या आहेत. पण माझं असं म्हणणं आहे, जर यातनं काही दुर्घटना घडली तर याची जबाबदारी कोण घेणार? जर आम्ही का होईना, मी माझी मदतनीस असतो, त्या आहार शिजवायला किचनमध्ये आतमध्ये जातो, त्यावेळेस जर किचन खाली म्हणा किंवा कुठेही आडबाजूला जर साप बसलेला असेल आणि त्यावेळेस जर सर्पदंश झाला, नाही व्हावा आणि झाला, तर त्याची जबाबदारी ग्रामपंचायत घेणार का? हा माझा पहिला मुद्दा आहे. कारण आम्ही वारंवार तुम्हाला म्हणजे ग्रामपंचायतला अर्ज देतोय, सांगतोय, तेही लोक कार्य करतात आहेत. आत्ता त्यांनी जस्ट गेल्या 15 दिवसापूर्वी पाण्याची टाकी बसवली. आधीची टाकी उंदरांनी कुरतडली होती, त्यामुळे पाणी लिकेज होऊन नाही का असेच पाणी तुंबत होते, तर त्यांनी दुसरी टाकी बसवली. पण टाकी बसवून प्रश्न मिटत नाही आहे सर. टाकी बसवण्यापेक्षा त्यांनी जे पत्र्यांचे ढापे लूज आहेत, खिडक्यांना जे गॅप आहे ह्याची दुरुस्ती करून देणं गरजेचं आहे. ज्या भुसभुशीत भिंती झालेल्या आहेत तेही नाही का त्यांचं व्यवस्थित कामगारांकडून काम करून घेणं गरजेचं आहे. तेव्हाच माझ्या मुलांना कुठेतरी इथं सुरक्षित बसता येईल. आणि एक आठवणीने घटना सांगते सर, 13 ऑगस्टला जी घटना घडली, साप आला होता म्हणजे नाग होता विषारी तो, तर त्या नागाचे का येण्यापूर्वी प्लंबर भाऊ, घाग भाऊ म्हणून ते आहेत, ते आले होते, ते जस्ट ते काम करून गेले होते आणि शिवाय त्यावेळेस लाईटही नव्हती. समजा ते काम करताना त्या इसमाला जर काही त्रास झाला असता किंवा त्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं असतं तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती? त्यामुळे माझी ग्रामपंचायतला आणि सर्वांना नाही का कळकळीची विनंती आहे काय जी काही दुरुस्तीची कामं आहेत ती आपण लवकरात लवकर करून द्यावीत. धन्यवाद.
या ठिकाणी काही ग्रामस्थ महिला आहेत. काय नाव आणि काय सांगाल?
नमस्कार, मी नम्रता पप्पू थोरात, मी मुंढावरेची पोलीस पाटील आहे. ह्या विनंती एवढीच आहे की ज्या शालेय वस्तू शालेयसाठी ज्या व्यवस्थित व सोय पाहिजे ती सोय केली पाहिजे आणि लहान मुलांसाठी व्यवस्थित शौचालयाचे बांधकाम केलं पाहिजे.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी तेजस्वी हरिभाऊ वाघमारे. ह्या अंगणवाडीतल्या मॅडमला रोज जीव मुठीत धरून इथं बसावं लागतं, कारण मागच्या वेळेस 2 वेळेस झालं हे साप निघणं आणि ते टाकी पण गळत होती, त्याचा पण प्रॉब्लेम त्यांनी सांगितलेला आहे. मग अशीच विनंती आहे की हे सगळं नीट करून द्यावं.
तर या विद्यार्थिनीचे पालक वगैरे या ठिकाणी आहेत. आता प्रत्यक्षात परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी पाणीच पाणी आहे. अंगणवाडी ताई वारंवार ही पाणी पुसण्याचा प्रयत्न करते, पण वरनं पाणी टपकत आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांना बसता येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर मावळचे गटशिक्षण अधिकारी आहेत, पुन्हा महिला व बालकल्याण विभागाचे जे प्रमुख आहेत, त्यांनी अंगणवाडी भेट दिली पाहिजे आणि ज्या अंगणवाडीची दुरावस्था झालेली आहे त्या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. आज या ठिकाणी नाग निघतात, उंदरांचा सुळसुळाट आहे, मुलांना बाहेर जात असताना इथलं वातावरण हे निसर्ग झालेलं आहे. तर मागील 1.5 वर्षापासून या ठिकाणी स्वच्छतागृह नाही, त्यामुळं इथल्या या मुलांची गैरसोय होत आहे. तर जिल्हा परिषदेची ही शाळा आहे, पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी स्वच्छतागृह नसल्यामुळे त्यांची दुरावस्था होत आहे. तर बघूयात शिक्षण विभागाच्या वतीनं अंगणवाडी आणि जिल्हा परिषद शाळेचं स्वच्छतागृह केव्हा पूर्ण होतंय याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. तर शाळेला अत्याधुनिक सुविधा उपलब्ध आहेत, पण स्वच्छतागृह नसल्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षक शिक्षिकेंची या ठिकाणी गैरसोय होत आहे. तर शिक्षण विभाग आणि शिक्षण विभागाच्या वतीनं या मुलांसाठी सुविधा केव्हा भेटणार याकडे ग्रामस्थांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.